पराभव होताच महायुतीत धुसफूस सुरू, मुश्रीफ घाटगे गटात सोशल मीडिया वॉर सुरू, कोल्हापूरचं राजकारण तापलं. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांचा पराभव झाल्यानंतर आता महायुतीतीलच पक्षातील नेत्यांमधला बेबनाव समोर येऊ लागलाय. या पराभवाचं खापर एकमेकांच्या माथ्यावर फोडण्यासाठी अहमहमिका सुरू झालेली आहे. कागल विधानसभा मतदारसंघात आता याच मुद्द्यावरून पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि भाजप नेते समरजित घाटगे यांच्या समर्थकांमध्ये सोशल वॉर सुरू झालंय. मंत्री हसन मुश्रीफ आणि भाजपा नेते समरजित घाटगे गटाकडून एकमेकांच्या विरोधात टाकल्या जाणाऱ्या सोशल मीडिया पोस्टमुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमधील बेबनाव समोर येताना दिसत आहे. पाहुयात काय घडतंय आणि बिघडतंय कोल्हापूरमध्ये. लोकसभा निवडणुकीचे निकाल नुकतेच जाहीर झाले आहेत. यामध्ये महायुतीला राज्यात अपेक्षित यश मिळालेलं नाहीये. या पराभवावरून महायुतीमधील घटक पक्षातच राज्यभरामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. त्यास कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ देखील अपवाद ठरलेला नाही. कोल्हापुरात लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना उमेदवारी देण्यात आली होती. प्रचारासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा कोल्हापुरात झाली होती, तर मुख्यमंत्री eknathshinde सुद्धा या मतदारसंघात तळ ठोकून होते. महायुतीच्या इतक्या प्रयत्नानंतर सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांनी संजय मंडलिक यांचा तब्बल 1.5 लाख मतांनी पराभव केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.